माझं नाव भारत कांतीलाल तळेकर, सध्या राहणे पुणे. मी माझ्या गावी एक जागा घेतली होती, त्याचे फेरफार नोंदीसाठी चार महिन्यापूर्वी अर्ज केला होता, परंतु आत्तापर्यंत झाला नव्हता. पण अनेक वेळा फोन करूनसुद्धा झालेला नव्हता, अनेक वेळा भेटून बी झालेला नव्हता.
अनेक वेळा फोन केला,
आणि प्रहार संघटनेने अ, आंदोलन केले. त्या आंदोलनाला आता मॅडमनी आम्ही इथून पुढं सर्व अ, सर्वांची नोंद घेऊन वेळेत काम करू असे आश्वासन दिलेले आहे. आणि
मला नोटीस काढली लगेच म्हणून
आणि स- सदर लगेच नोटीस काढून दिलेली आहे माझ्या.
असं सर्वसामान्य कामं करते घेऊन
आणि आता इथून पुढं सर्वसामान्याचे कामं होतील असे मी मॅडमला म्हणजे आशा बाळगून बाळगलेले आहे.
सर्वसामान्य काम
आ- आपलं आंदोलन कशा प्रकारचं होतं?
माझ आम्ही आंदोलन हे पैसे देण्यासाठी आलो होतो, काम होत नाही
पैसे द्यायला आलतो आम्ही. एका पैसे पैसे झाले, काम होत नाही म्हणून पैसे द्यायला आलतो.
म्हणजे अधिकाऱ्यांना पैसे देण्यासाठी.
म्हणून हे हां अधिकाऱ्यासाठी प पैसे
पैसे द्यायचे होते, मग त्याचे काम होत नाही.
पैसे घ्या पण काम करा, पैसे घ्या पण काम करा.
घेऊन आलेला होतो. पैसे घ्या आपण काम करा ह्या उद्देशानं आलो होतो, परंतु मॅडमने आता चांगले आश्वासन दिलेलं आहे की तुमचं आम्ही वे- वेळेत काम.
मॅडमचं नाव काय? कोण होते मॅडम?
प्रिया पाटील.
प्रिया पाटील मॅडम यांनी आता लगेचच मला त्यांनी नोटीस दिलेली आहे आणि पंधरा दिवसाच्या आत तुमचं काम क्लिअर होऊन जाईल.
किती दिवसात करते म्हणजे तुमचं काम? तुम्ही किती दिवसापासून चक्कर मारताय?
मी कमीत कमी एक सहा महिने झालं चक्कर मारतो
अजूनपर्यंत सहा महिन्यात एकदाही काम झालं नाही तुमचं.
की एकदाही काम नव्हतं झालं. ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस काम झालं.
नमस्कार, मी संदीप तळेकर, प्रहार संघटना करमाळा तालुका अध्यक्ष. हे भारत तळेकर आहेत, आमच्या केमगावचेच असल्याने हे पुण्याला असतात आणि हे दिव्यांग आहेत चाळीस टक्के. त्यामुळं ह्यांची एक खरेदी खतची नोंद होती आणि चार पाच महिने झाले मलाही कॉल करत होते, ह्यांना कॉल करतो येऊन जाऊ. ह्यांनी दोन तीन वेळा पुण्याला जाऊन हेलपाटे घातले तर ह्यांची नोंद झाली नाही. मी अनेक वेळा मॅडमला भेटलो, इथल्या स्टाफला भेटलो, आज करतो उद्या करतो सर्व डवरे अशा प्रकारचे उडवडीचे उत्तर देत होते. पण ह्यांनी शेवट वैतागून रात्री पुण्यावरनं येऊन आम्हाला म्हणले की बाबा मला नरडीवर आले आता आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आणि मला लवकर अर्जंट उतारा पाहिजे. ज्यावेळेस आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आणि आम्ही ज्यावेळेस ह्यांनी एक विचार केला की पैसे घ्या पण काम करा अशा प्रकारे आंदोलन करून आम्ही ऑफिसमध्ये शिरलो. पण आम्ही ज्यावेळेस मॅडमला प्रश्न विचारला तर मॅडमने ताबडतोब लगेच ह्यांचा अर्ज करून ह्यांना न्याय द्यायचं काम केलं आहे. पण इथून पुढे मी सांगतो, अशा अनेक लोकांच्या तक्रारी आहे पण लोक समोर येत नाहीत. लोकांनी करमाळा तालुक्यात शेतकऱ्यांनी यांनी लोकांनी आलं पाहिजे तर एजंटगिरीचा प्रकार ज्यादा चालतो. मोठे मॅडमची बदली होऊन देखील सुद्धा ती सुट्टी दिवशी इथं येऊन काम करते. अशा मॅडमची त्यांच्या इस्टेटीचे हे जे सगळ्या गोष्टी चौकशी झाली पाहिजे. पैशाशिवाय तर काम होत नाही, या गोष्टी चौकशी झाली पाहिजे. मॅडम आल्यापासून चांगलं आहे, पाटील मॅडम भरपूर काय मार्गी लागल्यात, पण अनेक पहिले पेंडिंग प्रकरण आहेत याचीही मार्गी लागली पाहिजे. कारण लोकांना वाटतं की बाबा कुणाकडे तक्रार करावं तर माझं काम होईल का नाही, यामुळं लोक समोर येत नाहीत. पण या याच्या माध्यमातून सांगतो की ज्या जे काय कोणाचं कोणाचं काम नडलं असेल तुम्ही प्रहार संघटनेला संपर्क करा, यापुढे तुमची कामं रेग्युलर होतील असं मॅडमनी हे आश्वासन दिलं आहे. आणि कुठल्या शेतकरी तक्रार असेल तर आमच्याशी संपर्क करा असं मी.
सहा महिन्यापासून हे काम रखडलेलं आहे. नेमकं हे या ठिकाणी हे रखडायचं काय कारण दिसून येतंय?
ही इतराकडचं कारण म्हणजे स्टाफ हे उघडउघडीची उत्तर देतं, फक्त जी माणूस येऊन भेटतो ना त्या माणसाचं फक्त इथं कामं होतात.
बघा, आज तुम्ही एखादा अर्ज द्या आणि पहिले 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 अर्ज तर आज तुम्ही जर एखाद्या अधिकारी इथं जाऊन भेटला स्टाफला की तुमचं प्रकरण लगेच का ताबडतोब काढलं जातं आणि पहिले वर्ष वर्ष पेंडिंग प्रकरण अजून काढलेलं नाही.
आर्थिक गैरव्यवहार दिसून येतो.
हो, अतिगैरव्यवहार फक्त या ऑफिसचा अतिगैरव्यवहार दिसून येतो. तुम्ही मोजणी केली तर मोजणीला दोन दोन वर्ष लोक वेटिंगला येतं, तातडीचे सुद्धा पैसे भरत असताना देखील, आणि हद्द खुना करायला मोजणी करून हद्द खुना करायला सहा सहा महिने लावतात.
आंदोलन कुठल्या पद्धतीचं होतं?
हे आंदोलन ह्या सं-, संबंधित वैतागलेल्या शेतकऱ्याचं आंदोलन होतं. पैसे घ्या पण, अ, म-, काम करा अशा प्रकारचं आंदोलन होतं. त्यामुळं, अ, त्या आंदोलन फक्त आम्ही एक पाठबळ त्यांना दिलेला आहे की प्रहार संघाच्या मध्ये त्या माणसा शेतकऱ्यांना न्याय मिळावा. पण मॅडमनी व्यवस्थित उत्तर देऊन त्या मॅडमने ह्यांचं काम मार्गी लागलेलं आहे. पण असं सर्व शेतकऱ्यांचं काम मार्गी लागावे किंवा ह्यांनी आंदोलन केलं म्हणून ह्यांचं वैयक्तिक मार्गी लागू नये. इतर जे करमाळा तालुक्यातले जे पेंडिंग प्रकरण आहे ते पेंडिंग प्रकरण काढून सर्वांचं आंदोलन मार्गी लागावं हीच विनंती करतो.
इतर हे जणांनी आपल्याशी संपर्क साधला तर त्यांच्याही प्रश्नासाठी आपण या.
शंभर टक्के आम्ही प्रहार संघटना जिथं अन्याय तिथं प्रहार करणार असं आम्ही शं-, प्रत्येकाला वचन देतो. आणि आमच्या संपर्कात कुठल्याही ऑफिसचं काम असो, हेच ऑफिस का कुठल्याही ऑफिसचं काम असू द्या, आम्ही त्या पद्धतीने प्रत्येकाला न्याय मिळवून देणार.